राज्यातील नागरिकांसाठी महत्त्वाची माहिती आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला महत्त्वाच्या सर्व सरकारी योजनांची माहिती मिळणार आहे. पीक विमा असेल किंवा लाडकी बहीण योजना, बांधकाम मजूर संदर्भात माहिती मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. तसेच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून घ्या, त्यामुळे आपल्याला अशाच नवनवीन व्हिडिओबद्दल माहिती मिळत राहील. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, जो भारतातील करोडो कुटुंबांना प्रभावित करणारा विषय आहे.
शेतकऱ्यांना मिळणार पन्नास टक्के अनुदानावर ट्रॅक्टर. काय आहे फायदा? अनुदाना अनुदान किती मिळणार आहे? योजनेची काय पात्रता आहे? कागदपत्रे काय लागणार आहे? अर्ज कसा करावा? ऑनलाईन पद्धत आणि ऑफलाईन पद्धत जाणून घ्या या व्हिडिओमार्फत. अनुदान मंजुरात कसे आणायचे हे देखील आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. शेतीमध्ये ट्रॅक्टर हा खूप उपयोगी आहे. तो शेतकऱ्यांचे कामे सोपे आणि जलद करतो. परंतु ट्रॅक्टरची किंमत जास्त असल्यामुळे सर्व शेतकरी तो खरेदी करू शकत नाहीत. यासाठी सरकारने पी एम किसान tractor yojana सुरू केली आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी दहा ते पन्नास टक्के अनुदान मिळते. म्हणजेच सरकार काही पैसे देते, त्यामुळे शेतकऱ्यांना ट्रॅक्टर स्वस्तात मिळतो. शेतकरी हा जास्तीत जास्त ट्रॅक्टरवर अवलंबून आहे. जाणून घ्या या योजनेचे फायदे काय आहेत ते. शेतीमध्ये कामे सोपी होतात. ट्रॅक्टरमुळे नांगरणी, पेरणी, फवारणी कामे पटकन आटोपल्या जातात. पूर्वी शेतकरी बैलजोडीच्या सहाय्याने शेतीची कामे करत होता, परंतु यामध्ये परिश्रम आणि वेळ हे सुद्धा दोन्ही जास्त लागत होते. ट्रॅक्टरमुळे वेळ आणि मेहनत वाचते. पारंपरिक पद्धतीपेक्षा ट्रॅक्टरमुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि श्रम कमी लागतो. उत्पन्न वाढते. आधुनिक यंत्रामुळे पीक चांगले येते आणि शेतकऱ्यांना अधिक नफा मिळतो. आर्थिक मदत सुद्धा मिळते. सरकारच्या अनुदानामुळे ट्रॅक्टर घेणे सोपे होते. विशेषतः लहान शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर घेणे ही मोठी गोष्ट होती, परंतु सरकारच्या या अनुदानामुळे लहान शेतकऱ्यांसाठी मोठा फायदा होणार आहे. आता आपण जाणून घेणार आहोत अनुदान किती मिळते. त्याच्या वेगवेगळ्या गटांनुसार अनुदान देण्यात येणार आहे. सामान्य शेतकऱ्यांना दहा ते पंचवीस टक्के अनुदान मिळणार आहे. अनुसूचित जाती आणि जमाती महिला शेतकरी वीस ते प वीस टक्के ते पस्तीस टक्के अनुदान मिळणार आहे. आदिवासी भागातील शेतकरी असतील किंवा डोंगरी भागातील शेतकरी असतील तर अशा शेतकऱ्यांना पस्तीस टक्के ते पन्नास टक्के अनुदान मिळणार आहे. या योजनेचा कोण कोणकोणते शेतकरी लाभ घेऊ शकतात त्याची आपण या योजनेची पात्रता जाणून घेणार आहोत. ही मदत मिळवण्यासाठी काही अटी आहेत. अर्ज करणारा व्यक्ती हा भारतीय नागरिक असला पाहिजे. त्याच्याकडे स्वतःच्या नावावर शेतीयोग्य जमीन असावी. ज्या व्यक्तीकडे आधीच ट्रॅक्टर खरेदी केलेला असेल अशा व्यक्तीला ही मदत मिळणार नाही. पी एम किसान योजनेत नाव असलेल्या शेतकऱ्यांना अगोदर प्राधान्य दिले जाते.
ज्या शेतकऱ्यांकडे दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन आहे त्यांना जास्त लाभ मिळू शकतो. कमी शेती असलेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची आहे मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांकडे दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन आहे त्यांना जास्त लाभ मिळणार आहे. आता आपण जाणून घेऊ या योजनेमध्ये आवश्यक कागदपत्र काय लागणार आहेत ती. योजनेसाठी अर्ज करताना काही आवश्यक कागदपत्रे द्यावी लागतात, ती अर्ज ते कागदपत्रे आपण जाणून घेणार आहोत. आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचे पासबुक, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, सातबाऱ्याचा उतारा. आधार कार्ड ओळख पटवण्यासाठी, पॅन कार्ड आर्थिक व्यवहारांसाठी, बँक पासबुक थेट खात्यात जमा करण्यासाठी रक्कम, सातबारा जमिनीचा उतारा जमीन मालकीसाठी, तसेच उत्पन्नाचे प्रमाणपत्र आर्थिक स्थिती तपासण्यासाठी. तसेच आता आपण जाणून घेणार आहोत योजनेचा अर्ज कसा करावा, कुठे करावा. ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया जाणून घ्या. एक, राज्याच्या कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईट ओपन करा. पी एम किसान tractor yojana या पर्यायावर क्लिक करा. फॉर्ममध्ये सर्व माहिती भरा आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करून घ्या. अर्ज सबमिट केल्यानंतर त्याची प्रिंट काढून घ्या. अर्जाची स्थिती वेळोवेळी वेबसाईटवर तपासत राहा. आता आपण ऑफलाईन अर्जाची प्रक्रिया जाणून घेणार आहोत. आपल्या जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजेच सी एस सी सेंटरला भेट द्या. अर्ज फॉर्म भरून आवश्यक कागदपत्रे जोडून घ्या. अधिकाऱ्यांकडून अर्जाची पडताळणी करून घ्या. अर्ज मंजूर झाल्यानंतर शेतकऱ्यांना माहिती दिली जाते. आता बघा शेतकरी मित्रांनो, अनुदान मंजुरीची प्रक्रिया कशी आहे ते. अर्ज केल्यानंतर सरकार प्रथम पात्रता तपासेल. सर्व कागदपत्रे योग्य असल्यास मंजुरी पत्र दिले जाईल. मंजुरी मिळाल्यानंतर अधिकृत डीलरशिपकडून ट्रॅक्टर खरेदी करता येतो. ट्रॅक्टर नोंदणी केल्यानंतर अनुदानाची थेट रक्कम स्टेट बँक ऑफ इंडिया यांच्या खात्यात जमा केली जाते. मित्रांनो, यामध्ये फसवणूक सुद्धा होत आहे. फसवणुकीपासून सावध राहा. फक्त अधिकृत वेबसाईटवरच अर्ज भरा. कोणालाही अर्जासाठी पैसे देऊ नका. सरकारकडून कोणतेही शुल्क घेतले जात नाही. तुमचे बँक खाते आधारशी लिंक असले पाहिजे, जेणेकरून अनुदान थेट तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. शेतकरी मित्रांनो, कोणतीही शंका असल्यास कृषी विभागाच्या अधिकृत अधिकृत कार्यालयाशी संपर्क साधावा. प्रधानमंत्री किसान tractor yojana शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. अनुदानामुळे ट्रॅक्टर घेणे एकदम सोपे झालेले आहे. शेतीची कामे सोपी होतात आणि उत्पादन वाढते आहे. सरकारच्या या मदतीमुळे शेतकऱ्यांचे जीवन अधिक सुकर बनले आहे. जर तुम्ही शेतकरी असाल आणि तुम्हाला ट्रॅक्टर खरेदी करायचा असेल तर लवकरच या योजनेचा लाभ घ्या. लवकरात लवकर अर्ज करायला सुरुवात करा आणि आपण आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आम्ही आपल्याला असे नवनवीन व्हिडिओ आणि योजना योजनांचा लाभ मिळत राहील.